मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा जातीच्या 11 शेळ्या, 5 पाटी आणि 6 पिल्ल विक्रीसाठी आहेत पाटील गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला या 11 शेळ्या आणि 5 पाटी पहा, 6 पिल्ल पुढे पाहूयात. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. 11 शेळ्या आणि 5 पाटी आहेत या. हे 16 नग, 2 दात, 4 दात, 6 दात आणि 8 दात झालेल्या. काही गाभण आहेत, काही खाली आहेत. सरासरी वजन 35 ते 60 किलोपर्यंत आहे मित्रांनो. काही गाभण, काही खाली, वजन सरासरी 35 ते 60 किलोपर्यंत. आणि हे पहा, हे 6 पिल्लं आहेत. यामध्ये 4 पाटी आणि 2 बोकड आहेत. 2.5 ते 3 महिन्याचे पिल्लं आहेत हे. वजन सरासरी 12 ते 15 किलोपर्यंत. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. पाटील गोट फार्म, गाव रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 7030540058. तर या नंबरवर संपर्क करा. कुणाला खरेदी करायचा असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. आपल्याला पसंत पडेल ते शेळी, पाट, पिल्लू आपण खरेदी करू शकता. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.